चिंता फुटेल. ओम नमः शिवाय.
जोरान बोल. आमचा तुम्हाला
नीट डाक, नीट बोल ना. मम्मी काल इथं पूजन केलता ना, त्याच्यामुळे मम्मी आता ती सोडायला आली पाणी.
व्हिडिओ चालू केली नाही.
कारली
कारले ग.
टाकी आपली.
आमची टाकी शापतली गाईच. बघ किती पाणी सगळा वतला बघ, सगळा टाक्या बिक्या वतल्या, सगळा पाणी पण बघ. आमची टाकी शाव सगळी. अरे कसं वाटतंय?
बरं वाटतंय. परफेक्ट सीन कार बोलत बोललो तर पुरं नाही पुरं नाही की काय नाही निघत.
माझ्या पिसाली दिदी.
काय
पिसालीस तू माझ्या.
मी कला बोलतो, मी झाडू मारते आज रांगोळी केली.
शी बुरशी आहे.
बोलते तिला जात नाही जाय.
खरं काय गाव.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आणि आता मी चाललोय दुकानात नारळ आणायला. तर केस अजून विंचारली नाही, तयारी बियारी काय अजून केलेली नाही न. माझ्यासोबत सिस्टर आहे, तिची पण काही तयारी झालेली नाही. आम्ही आम्ही इथपर्यंत जेव्हा येईल ना पालखी तेव्हा तयारी करायला घेऊ. अजून पोरांची गँग चालूच आहे, ते बघा चालूच आहे त्यांचा. तर चला आपण डायरेक्ट आता दुकानामध्ये जाऊ. ही बघा बेरांचा.
पालखी पण आलेली आहे ना, आम्ही इथे कणा पण काढलेला आहे. तर आम्ही पालखीची वाट बघतोय. तर अर्ध्या वाटेमध्ये आली, तर चला तुम्हाला आम्ही दाखवतो. चला तू याच्यावर टाकशील ना. राधाबाई मेकअप करून आली ना बघा, छोटीशी राधा. इकडे ये बघू तरी तुझे मेकअप. हायकर हायकर लाजतय नसते हायकर. <laughs> शर्वरीची तयारी झालेली आहे. शर्वरी बघू तुझा लुक दाखव ना, ओव्हर ऍक्टिंग. शर्वरीचा लुक बघा. शर्वरी शर्वरी
गायज यांच्या यांच्या पुस्तक चालल्या केसांविषयी.
दासांचा तो दास श्रीहरी, दासांचा तो दास श्रीहरी,
बघा बघा यांच्या पुस्तक लय कलकर आहेत माझ्या बहिणीशी.
भक्ता घरी करी का वृंदावनी पाहिला सवेग मी, वृंदावनी पाहिला सवेग मी.
गायज पक्के पुसते बघायला विसरू नका.
गोकुळाचा
तिचा केस सुटले आणि दीदी पळाली.
गोकुळीचा घनश्याम दादाची हाक ऐकुनी प्रल्हादाची हाक ऐकुनी
इथे इथे जास्त बिग बॉस नाही करायचं, समजलंस ना? आधी ते बोलायला शिकायचं, नंतर इथे दुसऱ्यांची लायकी काढी द्यायची. ते पहिले ताई कशी दिसते ते तिला कमेंट करून सांगा.
बघा
प्रगट झाला खांबा, प्रगट झाला खांबा मधुनी.
बघा बघ चालते कशी गाईज, बघा बघा.
चिंता फुटेल. ओम नमः शिवाय. आवडू धर्मात मी सध्या
कलो.
नाही नको.
पण काय चाललंय नक्की काय तुझा?
गावांनो का तिथे काय करता अरे
पण काय चाललंय नक्की काय तुझा?
ए दीदी हानू का बोल हा मग वाटतंय कानाला आता.
नाही, अक्का भिजलं तर थंडी लागेल.
राधाबाई केसभर राधाबाईच केस कर असं.
हायकर तुला, हायकर ती तुला हायकर.
आता धरू नको, आधी नीट कर, नीट कर, नीट कर, हाय कर.
असं सोड, खाली सोड.
बघू बघू, हाय कर. ए उंदरुकले, हाय कर.
हायकर ती तुला.
त्यांना बोल, हाय गाईज बोल,
पालखी आलेली आहे.
बोल ना तसं.
जोरान बोल. आमचा तुम्हाला
नीट दाख, नीट बोल ना.
केस बरे कुंजीचे.
गाईज या आमची पालखी बघायला या, बोल लवकर बोल ना.
आणि पलक दीदी कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. अशी ती बोलत होती मला का ब्लॉग काढते का नाही. ही नाही झुमिंग शोधते तुला, झुमिंग डायरेक्ट दीदीने केली.
बघा पोच देते आणि पप्पा गाणे गाते. या
आम्ही आम्ही धाकटी जुईचे रहिवासी.
मामा मामा
नाही मामा, मेन मामा तुमचा.
काय समजत नाही.
अगरबत्त्या लावा.
काय
त्यांशी पप्पासला करा बघायला सांग.
जा पुढे तिकडे आता मामाशी परत करायचं.
जा त्यांशी त्यांशी
तिकडे नाला करायचं कोपरे जा. अक्का घाबरून गेली.
हम्म?
हे आपले ऐकर.
आपल्याला
छोटे पोरांची दही हंडी.
आणि बरं सांगते, like करा, sher करा आणि सबस्क्राईब करा.
माई आमची लादा लुष्टय निष्ठी.
चला मी
हे बघ भिजवला याला, भिजवला. हे बघ का भिजवला याला, भिजवलेला आहे. आणि याची टी शर्ट पण आता फाडणार आहेत. चल ए बघ, ए बघ जाते नाही बघ. हा जे जे आला जे भिजाव, तो भिजला ऑलरेडी, तो भिजाव. <laughs> हा बोलतो थंड आहे. चल गप, चल गावान handi बघायला. मी आलो दही handi बघायला. आदित्य पण सोबत आहे. हिचं नाव नाही म्हणा माहीत, श्रुतीच आहे. वेदिका पण सोबत आहे, ऋग्विता पण सोबत आहे आणि ही मी. तर आता आपण दही handi बघायला जाऊ. इथना पालखी गेलेली आहे पुढं, तर आधी आपण पालखीच्या सोबत सोबत जाऊ, नंतर मग आपण दही handi बघू. तुम्ही आमचा ब्लॉग बघत राहा लास्ट पर्यंत. काकडी खाताना का काकूनी दिलं तर सांगत नाही. काकूनी बघा यो जिलेबी दिली आणि तो काय हे काकूनी दिलंय. बघ ना मम्मी दहा रुपयाला जोडी. आता मी दुकानात आलो खावायला गेला, पण गर्दी आहे. आत्यासने अजून काही खावायलाच नाही दिला. <laughs> मामा खावायला. आत्या हायकर मेन पॉइंटला भेटतय. मामा हायकर. तर सर बोला काहीतरी.
अ, पालखीचा प्रसाद धाकटी जुई गावचा अत्यंत सुंदर असतो. जगाच्या पाठीवर कुठेही असा प्रसाद भेटत नाही. सुटोरा बोलतात त्याला. आणि एक नंबर असा पाळणा भारतामध्ये फक्त धाकटी जुईमध्ये होतो. टाळ्या.
जेवायला प्रसाद सगळ्यांना आईस्क्रीम जेवायला आताच बोलतात येतंय का तुम्हाला आईस्क्रीम? बघ.
आत्याचं दुकान बघा, जुईगावांचा फेमस दुकान. तर आता आम्ही पालखीच्या सोबत मागून मागून चाललोय. तर चला आता आम्ही तुम्ही आमच्या सोबत राहा. अरे अय सुजल कुठं आहे? सुजल सुजल अय्या लाजली. अ, इकडे बघू. अ, पुन्हा पुन्हा लोलवा पुन्हा.
बाबा
बाई बाबा. ए ए, आपटू नका आपटू नका, ए आपटू नका. ई रे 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 लय घाणेरडी. गावांची आई आई चप. आणि आता आम्ही इथं गंगा स्टॉप गंगा निवास स्टॉप जवळ आलोय, कारण की अजून handi काय फोडली नाही, म्हणजे तिथं अजून पालखी पोचली नाही, त्याच्यामुळे आम्ही थांबलोय. तर आम्ही इथं आलोय गंगा निवास स्टॉप बसायला, कारण की पाय दुखलं ना त्याच्यामुळं. त्याच्यामुळं आता आम्ही इथं बसतोय, दमलोय. <laughs> शमीने मेकअप बघा. शमे कंची पार्लर वाली पार्लर वाली दाखव होती, दाखव घे मेकअप कलावरी लाजत.
की अजून आली नाही तिकडे जाय पाहिजे.
तर एक handi फोडून झाली, आता दुसरी handi फोडायची आहे, तर तिथं आम्ही चाललोय. तर चला आम आमच्या सोबत तुम्ही राहा.
Meera, who loves Sanjay and Bollywood. Sanjay realized that Meera deserved a proposal as special as herself.
A आदनू बावर्त
Then he remembered that Facebook can help him.
इकडे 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 इकडे. हाय कर, हाय. नाव सांग, नाव सांग टिट्टू, नाव सांग. आज्ञा आज्ञा, पुन्हा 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 पुन्हा. काही पण नको हा मा- हा जमतय जमतय.
हॅलो गाईज, चला.
हट. ए छोटा डॉन, छोटा डॉन, ए छोटा डॉन, ए बाबाची गाडी आहे ना. बरोबर कामा करता, अशीच कामा करा. मग ए गाड्या. अशीच कामा कर. मारीन, भिजवू नको आज, नको भिजवूस. मॅट आदनो. गप, काय भिजवा भिजवा लगेच भिजवा भिजवा करतस ना. खूप कपडे हीत. पल ए पल. अरे.
तर आता मी चाललोय शॉपवर, म्हणजे माझ्या दुकानावर. तर आता मी चाललोय दुकानावर. हे बघा एवढ्या पिशव्या आहेत, ब्लाऊज आहेत शिवाची, फ्रॉक्स आहेत शिवाच्या. तर आता दुकानात चाललो ना अस्तर आणायला, म्हणजे आमच्याच दुकानात, म्हणजे माझ्याच दुकानात चाललो आणायला. तर कोणला फ्रॉक, नऊवारी, ब्लाऊज, कोणत्याही प्रकारचा म्हणजे कोणत्याही डिझाईनचा काही शिवायचं असला तर तुम्ही मला नक्की डी एम करा, मी तुम्हाला नक्की शिवून देईन. आणि माझा बजेट पण कमीच आहे, म्हणजे बजेट म्हणजे माझी प्राईस पण कमीच आहे. तर तुम्ही नक्की मला सांगा. माझा शॉप दिगोडला आहे, तर तुम्ही नक्की तिथं विजिट द्या. आणि कोणाला अस्तर म्हणजे कोणत्याही प्रकारचा मशीनचं सामान किंवा अस्तर किंवा नेट, फॅब्रिक काही पाहिजे असेल तरी तुम्ही तिथं या. सगळा काही मी आणून ठेवला आहे आणि स्वस्तच किंमत आहे, तर तुम्ही नक्की या, भेट द्या. तरी चला, हे बघा रस्त्यावर आलो, पप्पा थांबलं, मम्मी चावी आणायला गेली. तर चला, माझा यो बघा, हा माझा गाला आहे, इथं मी दुकान टाकलाय. आणि यो डिगोडचा स्टॉप, इथनं एंट्री आहे. एंट्री केली का हा माझा गाला. आणि इथं बघा उचलाला बघा काय आणलंय. इकडे बघा खाली गर्दी आहे. चमट, ऐ चमट, हात कर हात कर आता. चमट, बिटके बिटके. मी इथं मी आहे, मेकअप केलेली नाही, तशीच आहे. सगळी पावडर बिवडर उतरली ना, दही बघायला आलो. तर आता तुम्ही पण बघा आमच्यासोबत. चला जी बघा बिचारी इथं बघा आयोच्या चिंबोऱ्या, आयोनी बघा चिंबोऱ्या विकायला नेल्या, चालली नाही विकायला. व्हिडिओ चालू केली नाही कोण आहे? मी नाही आला का नाही?
मम्मी काल इथं पूजन केलता ना, त्याच्यामुळे मम्मी आता ती सोडायला आली पाण्यान. हे बघा, सोड मम्मी चल. तर गिराईक चालूच आहेत, पण मी आता माझं काम शिलाईचं राहिलेलं आहे, ब्लाऊज शिवायचे आहेत, नऊवारी शिवायचे आहेत, त्याच्यामुळे मी घरी चालले. तर मी आता माझा ब्लॉग इथंच एंड करते. तर चला, तुम्ही आमच्या ब्लॉगला like करा, sher करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू. चला, बाय बाय.